तू कुठे चालली आहे? तू स्कूलला चालली आहे? आ, नको जाऊ ना बाई स्कूलला, नको जाऊ ना. दीदी, तुझी बॅग पाहू दे कशी आहे का. दीदी, दाखव बरं बॅग मला.
बॅग दाखव, बॅग दाखव.
बॅग दाखव तुझी, तुझी बॅग दाखव. बॅग मध्ये काय काय दाखव मला. हं. दाखव बॅग मध्ये काढून काढून दाखव काय काय बॅग. अगं पाटी, पेन्सिल सगळं दाखव ना मला काय काय तर. तुझी बॅग आहे ही? अगं तुझीच बॅग आहे, दाखव कशी आहे. बघ, हे बघ कशी बॅग आहे. बापरे, छान छान बॅग आहे का एकदम.
बोला बोला बोला
बापरे,
बोला
मस्त मस्त बॅग आहे. काय काय बॅगीमध्ये पाहू दे.
बोला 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 बोला.
काय पाठीवर लावून देऊ? नको जाऊ ना बाई स्कूलला. बरं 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 घे. मला फक्त पाहू दे याच्यामध्ये तू काय काय घेऊन चालली हा तुझ्या स्कूलला. हे खोलून दाखव मला, चल खोलून दाखव. हे बॅगीमध्ये काय काय आहे तर. चल चैन खोल, खोल चैन, चल.
थांब बाबू, मी खोलून देतो हं. हम्म, दाखव काय याच्यात, काढ बरं.
पेन्सिल, बापरे, आ
हे घे, हे घे, हे घे, हे घे. याच्यामध्ये काय बघ.
पुस्तक, पाटी, बापरे दीदी केवढ्या मोठ्या स्कूलला चालली आता.
बापे.
हो ग हो ग हो ग, आईचं पुस्तक आहे का दीदी?
बापे. हम्म, वाच बरं बाबू. A for, B for, C for, D for, E for, F for. तू ते नको काढू, ते तुला कामाचे स्कूलचे ते. स्कूलमध्ये घेतो, स्कूलमध्ये. हा देतो, ठेवून
ठेव लवकर दीदीचा. हा, दीदीला स्कूलला घेऊन जायचे ना ते.
ठेवतो ठेवतो आम्ही.
हात नको लावू दीदीच्या वस्तूला. दीदी हात लावतो का बेटा तुझ्या वस्तूला?
ते नाही आहे त्याच्यात, नाही आहे त्याच्यात, नाही ते.
दीदी ते छिची राहतं.
एक देऊन दोघा तिला काढून. तू काय एक पुरं पॉकेट नाही. टीचर मारेल तुला, स्कूलची टीचर मारेल. का आपण पुरा पुका काढून घे, काढून घे. मम्मी जवळ, मम्मी जवळ. हट, कट्टी जा.
पाठीवर लिहायचं असतं बाळा, ते पाठीवर लिहायचं असतं.
पाटी ट्युशनला आहे, क्लासला आहे ती पाटी. हा हा, हो हो हो.
दीदी, चप्पल घालून घेतो पण. समृद्धी, टोपी बॅगमध्ये ठेव तुझ्या. हे बघ, हे तुझा गॉगल आणि चप्पल.
स्कूलला चालली माझे बाबू.
हा, चल, उरक. समृद्धी, बाय.
हा? अरे बॅग पण. अरे बापरे, thank you thank you बाबू, तुझी मला सांगितलं माझी बॅग आहे. थांब थांब. हम्म, चला.
दीदी, बाय.
शाळेत चालली ती.
बाय.
Bye bye girl.